महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघाचा अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीतचा अरे कोण म्हणतो देणार नाही अरे कोण म्हणतो देणार नाही मानधन आमच्या हक्काच अरे वेतन आमच्या हक्काचं अरे वेतन आमच्या हक्काचं कोण म्हणतो देणार नाही आंदोलन हे आमचं सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन कृती समिती नेते कॉम्रेड एम ए पाटलांनी आम्हाला महाराष्ट्रावर आंदोलन घ्यायला लावले आहेत त्या पद्धतीने आम्ही आंदोलन घेतलेलं आहे आमची प्रमुख मागणी आहे ह्या शासनाने आम्हाला भरगोत्म आंदोलनवर द्यावी पेन्शन द्यावी आणि ग्रॅच्युटी द्यावी परंतु हे सरकार आम्हाला देत नाही माननीय मुख्यमंत्र्यांनी दोनदा कृती समितीच्या नेत्यांना ने भेट दिली आम्ही कृती समितीचे ने नेते वर्षा बंगल्यावर गेले मंत्रालयात गेले पण दोन दोन्ही वेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला फसवलेलं आहे आमची ती मिटिंग तरी आम्हाला ते भेटलेले नाहीत त्यामुळे आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये संताप आहे त्यामुळे कृषी समितीचे सुद्धा चिडलेले आहेत म्हणून शेवटी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये तर आंदोलन आमचे चालूच आहेत पण तेवीस तारखेपासून आझाद मैदानाला कृषी समितीचे प्रमुख पदाधिकारी आणि दोनशे अंगणवाडी सेविका बेमुदत उपोषणला बसणार आहेत आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळे अंगणवाडी कर्मचारी सुमारे पन्नास हजार अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानाला जेल आंदोलन करणार आहेत जोपर्यंत जी आर निघत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर उठणार नाही असं आम्ही शासनाला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू आहे महत्वाचा मुद्दा की पंचवीस तारखेला मान्य मुख्यमंत्री सोलापूर देत आहेत लाडक्या बहिणीचं काम अंगणवाडी सेविकेकडनं करून घेतलं त्याच अंगणवाडी सेविका दिसते योजनाबाई अंगणवाडी सेविका करतात त्याच अंगणवाडी सेविका दिसते मात्र त्या अंगणवाडी सेविकेला मांदळवाढ द्यायला सरकार नकार देत त्याचा आम्ही निषेध करतो सगळ्या योजना कर्मचाऱ्यांना त्यांनी मांडणवाड दिलेली आहे कोतवालांना दिलेले आहे पोलीस पाटलांनी दिलेले आहे आशांना दिलेले आहे वृद्ध कलावंतांना दिलेले आहे दिलेले आहे सगळ्यांना दिले यामध्ये फक्त अंगणवाडी कंत्राटी मान्य फडणवीसांनी जाहीर केलेला आहे मानधनवाद फक्त अंगणवाडी सेविकेबद्दल असं त्यांचं मत का याचा आम्ही निषेध करतोय मुख्यमंत्री पे मुख्यमंत्रीपणे मंत्री पे